आपल्या स्वप्नील भाऊचा बर्थडे आज, तर सगळ्यांनी आपल्या कमेंटमध्ये स्वप्नील भाऊला विश करा. हॅपी बर्थडे स्वप्नील भाई.
Thank you, thank you.
हे बघा, इथं बोर्ड लावलेला आहे, जंजिरा किल्ला एकवीस किलोमीटर इथून, मुरुड सोळा आणि फणसाड शून्य. आता आलो आपण मेन गावामध्ये. तर बोंबील फ्राय आलेलं आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मी मागच्या दोन दिवसांपासून कोकणामध्ये आहे आणि आज आपला मुक्काम आहे सुपे गावात. सुपे गावाच्या गावाला लागूनच एक फणसाड अभयारण्य म्हणून खूप मोठं एक संरक्षित वन आहे, त्या ठिकाणी आम्ही मुक्काम केलेला आहे आणि आज तुम्हाला या ठिकाणावरचा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. मित्रांनो, आता सध्या तरी फणसाडच्या म्हणजे हा जो रस्ता आहे ना, या रस्त्याने फिरतोय, जरा वॉक करतोय. थोड्या वेळाने आपण गावात जाऊयात. हा रस्ता म्हणजे खूप सुंदर आहे बघा. दोन्ही रस्त्याच्या दोन्ही साईडला अशी हिरवी झाडं आहेत आणि अशा झाडांमधून हा रस्ता आहे. तर म्हणजे जबरदस्त वातावरण आहे या ठिकाणचं. थोडासा घाम येतोय मला, कारण थोडंसं दमट वातावरण पण झालंय खूप असं बघा, ढ ढग पण आलेत. कदाचित आता एक मला वाटतंय चार तारखेच्या पुढं पाऊस सांगितलाय कोकणामध्ये. आज तर तीन तारीख आहे, बरोबर ना? तीन तारीख आहे, तर माहीत नाही आज पाऊस पडतोय की नाही, पण जरा वातावरण झालेलं आहे ढगाळ, त्याच्यामुळे थोडंसं गरम पण होतंय. या रस्त्याच्या साईडला बघा कशी छान अशी हिरवळ झाडं आहेत. तिकडे एक समोरच्या बाजूला एक घर दिसते बघा, ते गावातलं स्व म्हणजे सुरुवातीचं घर आहे आणि तिथून बाकीची घरं या बाजूला सुरू होतात. हा पूर्ण जंगलाचा रस्ता आहे आणि जबरदस्त घाट आहे, तुम्ही रात्रीच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल. आणि याच्यातून जरा सांभाळून चालायला लागतंय, कारण काय होतं माहिती आहे का, समोरून कोणती गाडी कधी कशी कोणत्या स्पीडने येते कळत नाही. चालत चालत आता आपण आलोय सुपे गावच्या बस स्टॉप जवळ. इथे एस टी थांबते बघा, तिथे काही लोक सुद्धा बसलेली आहेत. हे बघा सुपे गावातली घरं, इथं मंदिराचं काम चालू आहे. सुपे गावातल्या बऱ्यापैकी घरांना कुलूपच दिसतंय. एक इकडे आहे, घाम यायला लागला राव मला. चल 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 इकडे. गावातल्या कुत्र्यांनी आपलं स्वागत केलंय, त्यांना हॅलो करून चाललोय आम्ही आता. चला, चल इकडे चल. हे बघ ते ये ना, हे माय मागं पडतंय. बस रे, चला आता पण चला. हे गोट आहे का रे? अरे हा, ते कसं पायात येऊन पडते. गोठा बनवलाय कौलारू. गरमी खूप आहे त्याच्यामुळे जरा घामाने ओला झालोय. समोरच्या झाडाला फणस काय भारी लागलेत बघा. तुम्हाला फणस दाखवतो आता. फणस फणस फणस. या सुपे गावातल्या कच्च्या रस्त्याने चाललोय कुठेतरी, माहिती नाही, पण ह्या बघा असा रस्ता आहे आणि याच रस्त्याने चाललोय पुढे. एक कोकणातल्या एका खेडेगावाचा एक फेरफटका तुम्हाला दाखवतोय आपल्या या व्हिडिओमध्ये मी. झाडं काय भारी आहेत, किती हिरवळ आहे बघा, जबरदस्त हिरवळ आहे. या गावात माणसं खूप कमी आहेत. या गावातली राहणारे लोक आहेत ना, पुण्या मुंबईला शिफ्ट झालेली आहेत कामानिमित्त, नोकरीनिमित्त. त्याच्यामुळे म्हणजे आता ही परिस्थिती सगळीकडेच आहे तशी म्हणायला गेलं तर. मी सुमितला घेऊन आलोय सोबत, म्हणलं चल माझ्यासोबत, तो काही येत नव्हता. हे बघा समोरचा एक लाल ढिगारा दिसतोय ना, म्हणजे लाल माती आहे बघा, म्हणजे ही पूर्ण लालच आहे, पण तिकडे जरा जास्त लाल दिसते. तिथपर्यंत जायचं आणि मग रिटर्न फिरूयात. असं आहे आपल्याला या गावातलं जास्त काही माहिती नाही, तर नको जास्त लांब जायला. हे बघ दोन रस्ते चाललेत आता इकडे. हा पूर्ण डोंगरात जाणारा रस्ता दिसतोय रे, डोंगरातले वाट वाट बनली. इकडे गाड्या पण जात असतील म्हणा, त्याच्यामुळं तर असलं हे बनलंय. ट्रॅक्टर वगैरे जात असतील. इकडं गाडीचे टायरचे हे पण दिसतात निशाण. आता आलो आपण मेन गावामध्ये.
असं बुटात परत येते त्याला. ते थोडंसं चांगलं
शडाप.
हनुमान मंदिर आहे, हनुमान मंदिर. चल येत जाणार लगेच बुकणार परत. चल इकडे चल, नाही येत. तर मित्रांनो हे हनुमान मंदिर आहे या गावचं. याला हापसा पद्धत बंदच झाली राव पुण्याला. मी लय दिवस झाला असा हापसा बघितलाय कुठेतरी. हे बघा काय भारी पाणी येते हापशातून. त्याच्या पाण्याने जरा हापशाच्या पाण्याने जरा तोंड धुतलं, आता एकदम फ्रेश वाटतंय. चला जाऊयात. हापसाच कितीतरी दिवसातून पाहिलाय. पब्लिक यायला सुरुवात झाली बरं का इथे. आज इथे दोन पंच आलेले आहेत, त्याच्यातली एक आपली आहे. सांगा बरं कोणती आपली आहे, डावी का उजवी वाली? हे बघा इथे बोर्ड लावलेला आहे, जंजिरा किल्ला एकवीस किलोमीटर इथून, मुरुड सोळा आणि फणसाड शून्य, कारण हेच फणसाड आहे. सकाळचा व्ह्यू आहे या ठिकाणचा बघा. फणसाड अभयारण्यात आपण इथं राहतो. हे असे कॉटेजेस आणि आपण या कॉटेजमध्ये थांबलो. आम्ही रात्री चुकीच्या कॉटेजमध्ये होतो, पण आता हे बघा हे ए सी कॉटेज आहे, एकदम जबरदस्त. तर मित्रांनो आता एकदम रेडी झालोय, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली, चेहरा पण तुम्हाला एकदम फ्रेश वाटत असेल बघा. आणि आता जातो जरा बाहेर फिरतो. हे बघा असा लुक आहे आपला आजचा. चला आता आम्ही चाललोय, फिरून येतो जरा जवळपास. जवळपास म्हणजे आम्ही जरा इथल्या पन्नास साठ किलोमीटरच्या रेंजमध्ये फिरून येणार आहे. परत याच ठिकाणी आजचा स्टे आहे आपला. बघा कसले आता त्यात आला पिकअप एक आपला, त्याच्यामुळे थोडं सांभाळून चालायला लागतं इथं. इथे एस टी पण येत असते अशा बारीक रस्त्याने, आणि हा रस्ता असा आहे की एकच गाडी बसेल याच्यात. शपथ घाट काय जबरदस्त आहे राव, रस्ता म्हणजे बापच आहे.
तर तिकडं पाऊसच एंट्री टाकलेली.
तर मित्रांनो आता आम्ही रोह्याच्या रस्त्याला लागलोय आणि roha पंचवीस किलोमीटर आहे. मस्त हायवे सुरू होणार आहे आता काही क्षणामध्ये. आजचा दिवस सुद्धा खूप स्पेशल आहे. आपल्या स्वप्नील भाऊचा बर्थडे आज. तर सगळ्यांनी आपल्या कमेंटमध्ये स्वप्नील भाऊला विश करा. हॅपी बर्थडे स्वप्नील भाई.
Thank you thank you.
वातावरण आहे ना आजचं खूप ढगाळ आहे आणि आशा करतो आपल्याला पाऊस भेटणार आहे कुठे ना कुठे, कारण रस्ते सुद्धा ओले दिसत आहेत बघा. बघूयात कुठे पाऊस भेटतो आपल्याला. तर हे आहे roha. रोहावरचा नदीचा पूल आहे ना, त्या पुलावरनं चाललोय.
हिरकणी आहे स्पेशल, हिरकणी स्पेशल गाडी आहे.
किती गाड्या आहेत रे महामंडळाच्या. लालपरी आहे, हिरकणी, परत शिवनेरी आहे, शिवाई आहे.
शिवनेरी, शिवशाही, शिवशाही, शिवशाही.
शिवाई पण आहे ना रे.
हम्म.
शिवाई म्हणजे आपली इलेक्ट्रिक. आणि शिवशाही बस म्हणजे लांब जाते का?
मोठी इलेक्ट्रिकच ए सी बस.
बरं बरं. अशा किती बसेस आहेत इथे.
शिवशाही, शिवाई,
गर्दी जर नसेल ना तर गॅस भरून घेऊ मी म्हणतो म्हणतो काय बोलतोय, गर्दी पण नाही.
शिवनेरी.
भरायचं का गॅस?
बर.
सीएनजी पंप आलाय जवळ. काल रात्री आम्ही इथेच सीएनजी भरला होता बरं का. सीएनजी भरलाय आणि आता आम्ही चाललोय पालीकडे. रस्त्यामध्ये सीएनजी भरला ना की लगेच आता इकडे आम्हाला या लाईन मध्ये थांबावं लागतंय. रेल्वे आलेली आहे बघा, मालगाडी चालली या साईडला. हे बघा हातच बघा, सुमितचा हात
सुमितच्या हातच बघा. <laughs> फर्स्ट टाइमच आलाय सुमित आमच्या बरोबर. इकडे दिसतोय सुमित, कर इथनं खिडकीतून थोडस. फर्स्ट टाइम आलाय आमच्याकडे भाऊ. तर आम्ही याला ठरवलं यावेळेसपासनं कंटिन्युअसली ज्या ज्या आम्ही ट्रिप करेल कमीत कमी त्यात तर तो वडून आणण्याच्या, हा नाही आला तरी आम्ही वडून आणणार त्याला.
त्याच्यात वडून आणायचा, वडून नाही आला तरी वडून आणू आपण. पाली आठ किलोमीटर राहिले मित्रांनो.
मार्केलो झोरमन आणि अर्नाल्डो लूज या
अरे वा, अरे जबरदस्त स्पीड ब्रेकर होता. पालीच्या बल्लाळेश्वरला चाललोय आपण आता.
श्रीराम बालाजी.
ballaleshvar Pali आलोय आम्ही या ठिकाणी. इथे गाडी पार्क केली रस्त्याच्या साईडलाच. हे बघा इथे पे अँड पार्किंग आहे, इथे गाडी लावली. या ठिकाणी थांबलो होतो लास्ट टाइम, इथेच गाडी लावली होती. अष्टविनायक यात्रा केली होती तेव्हा आलो होतो मी, माहिती आहे का शेवटचं, त्याच्यावर आज आलोय. हे बघा मित्रांनो, श्री गणेशाचं दर्शन तुम्ही पण घ्या. पालीचा बल्लाळेश्वर.
आपल्या थेऊरच्या मंदिरात पण अशी मोठी घंटा आहे, श्रीदेव बल्लाळेश्वर. समोर एक तळ आहे बघा, सुंदर असं. तीस रुपये कुपन आहे, तीस रुपये प्रसादाचं. आणि हा एक लाडू घेतलाय. प्रसादाला आहे तिथे अशी बसायला व्यवस्था आहे, बैठक व्यवस्था. इथे ताट घ्यायचंय. प्रसाद आलेला आहे आपला. चलिये सुरू करते.
घेतो आता.
चला, मस्त प्रसाद आहे. बर्थडे बर्थडेचं सेलिब्रेशन लय भारी चाललंय आमचं. चला चला चला, आता निघालोय. दर्शन झालं, प्रसाद खाऊन झाला, घरी पण चालवलंय. म्हणजे दर्शन करून आम्ही डायरेक्ट आलो आता उन्हेरे धरणाजवळ. चला धरण कसं आहे बघूया. पाली गावापासून मला वाटतं एक पाच सात किलोमीटर अंतरावरच हे धरण आहे, उन्हेरे धरण, तालुका सुधागड. माहीत नाही धरणात पाणी किती आहे का खाली आहे का कसं आहे का काय आहे. हे बघा हा धरणावरचा रस्ता आणि हे आहे धरण, उन्हेरे धरण. वा, हवा तर मस्त सुटली आहे मित्रांनो. सुधागड तालुका, सुधागड किल्ल्याच्या जवळ असलेल्या धरणात आम्ही आहे आता. धरणात म्हणजे धरणाच्या साईडला. आणि समोर एक किल्ला दिसतोय मित्रांनो. हे बघा, काय नाव आहे सांगा या किल्ल्याचं तुम्ही.
नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललो आहे मुरुडच्या मच्छी मार्केटमध्ये.
तर तर मित्रांनो, हा आहे ना सिद्धी शाह मेहमूद खान यांचा वाडा आहे बघा. आणि इथे आतमध्ये काही जाता येत नाही, बाहेरूनच बघता येतो फक्त. इथे राहतात ते नवाब आत्ताचे जे आहेत ते. आपण आता चाललोय मुरुडला, तिथे आपल्याला मच्छी घ्यायची आहे. तर मित्रांनो, मार्केटमधून आलोय आत्ताच आणि अवतार जरा जास्तच खराब झालाय. चला आता आपण मार्केटमधून आहे ना हे आणलेलं आहे, कोळंबी आणलेली आहे आणि दुसरं काय आणलंय, बोंबील आणलेले आहेत, ओले बोंबील. तर इकडे बनतायत आपले बोंबील.
हा हा, मला सारखा करू दे तिथं.
हे बघा इथे सगळं चालू आहे.
सांगू, मच्छी घेतली, त्याच्यात थोडा आंबट होण्यासाठी लिंबू टाकलं आणि मीठ, मसाला, हळद असं टाकलं.
हो बर, हां हां, अरे वा,
आणि नंतर ह्याच्यामध्ये रवा घेतला, त्याच्यात पण थोडासा मसाला आणि मीठ टाकलं आणि ते असं तव्यामध्ये तेल टाकून फ्राय करते.
ओके, अरे वा, मस्त मेनू आहे मग आजचा.
मस्त प्लॅन झालाय बरोबर का आजचा. मासे विषय म्हणजे एकदम कडकच हवाच आहे आज. स्वप्नील भाईचं बर्थडे सेलिब्रेशन चाललंय आपलं आज इथे. केक आणलेला आहे मस्त पैकी,
आपण केक बसलेलो
बर्थडे सेलिब्रेशन.
बघू ना आपलं पुण्यामध्ये.
तर मित्रांनो आपला अवतार जरा बिघडलेला आहे, पण जेवण लय जबरदस्त आज येतंय जेवण आता. मस्त बोंबील फ्राय आलेलं आहे मित्रांनो. आणि इथे कोळंबी, तांदळाच्या भाकरी, अजून मटेरियल येत आहे पण आम्ही आत्ताच सुरू झालोय, आम्हाला काही दम निघा नाही. चला सुरू करूयात. चला मित्रांनो जेवण झालंय मस्तपैकी. आता जरा फेरफटका मारायला जाऊयात, मजा येईल जरा, जेवण पण आपलं पचून जाईल. इथले रेट तुम्हाला वाचून दाखवतो बरं का. भारतीय पर्यटकांसाठी साठ रुपये, मुलांसाठी तीस रुपये लहान मुलांसाठी, विदेशी पर्यटकांसाठी एकशे वीस रुपये तिकीट आहे बघा, आणि विदेशी मुलांसाठी साठ रुपये. कॅमेऱ्याचे शुल्क इथं बघू शकताय एकशे पंधरा स्थिर कॅमेरा. विदेशीसाठी, विदेशी लोकांसाठी, फॉरेनरसाठी तीनशे नव्वद आहे. चल कॅमेरा चारशे नव्वद, नऊशे पंच्याहत्तर फॉरेनर्ससाठी. आणि पार्किंग शुल्क पन्नास टू व्हीलरसाठी आहे, कारसाठी एकशे पंच्याण्णव म्हणजे ऑलमोस्ट दोनशे, जड वाहनांसाठी तीनशे रुपये. काजवे कसे चमकतायत बघा मित्रांनो, जबरदस्त. चल पुढे जाऊया, अजून दिसतील. बघ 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 आयुष्यभर इकडं काय चमकतायत रे. शांत बस फक्त, शांत बस. हे बघ हे बघ, लक लक करतायत, लक लक. हे बघ, लाईट बंद कर तुझा. अरे बापरे बघा, ओ my God. तर मित्रांनो आम्ही आता चाललोय पुण्याला आणि आपला प्रवास सुरू पण झालाय. सकाळचे सहा वाजत आलेत आता. रात्री खूप उशिरापर्यंत जागे होतो, त्याच्यामुळे आता निघालोय. व्हिडिओ पण एंड केला नव्हता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्याही कारणास्तव जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन प्रवासामध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.